हाय, हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे बुधवार, 26 तारीख आहे. आज आहे महाशिवरात्री. तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे मी हेअर वॉश केले आहे. आज माझ्या मिस्टरांचा आणि माझा उपवास आहे. आणि इथे देवपूजासुद्धा झाली आहे. हर्षसुद्धा उठलेला आहे. आता मी चहा घेणार आणि आज दिवसभर कसा जातो, म्हणजे दिवस कसा जातो आमचा, ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार. तर इथे देवपूजा झालेली आहे. सर्वांना श्री स्वामी
मी रताळी पाण्यात ठेवली आहे, जेणेकरून जी काही माती आहे ना ती निघण्यास मदत होईल. आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर मी कुकरमध्ये शिजून घेणार आहे रताळी. आणि आता मी चहासुद्धा घेते.
आता हर्ष खेळतोय, त्याला खेळणी दिली आहेत. आता तो सगळी खेळणी अशी पसरवणार. आणि इथे मी चहा घेते. आम्ही काळा चहाच घेतो, कोकणात कोरा चहा म्हणतात. ब्लॅक टी चांगली असते दुधाच्या चहापेक्षा. दुधाच्या चहाने कसं ॲसिडिटी होते, पित्त होतं, त्यामुळे आम्ही कोरा चहाच घेतो. या सर्वांनी चहा घ्यायला. आणि इथे हर्ष खेळतोय छान. ॲक्च्युली आम्हा दोघांनाही बरं नाही आहे आज. कालपासून बरं वाटते. हॉस्पिटलला जाऊन आलेलो आहोत. हर्षला पण खूप ताप आणि सर्दी झालेली. हर्षला ताप आणि सर्दी झालेली खूप, म्हणून हॉस्पिटलला जाऊन आलो परवा. पूर्ण दिवस तसाच गेला, दिवससुद्धा. आणि संध्याकाळी पण रिपोर्ट दाखवण्यासाठी गेलो होतो. तर रिपोर्ट्स नॉर्मल आहे, फक्त ब्लड कमी आहे, रक्ताचं प्रमाण हिमोग्लोबिन कमी आहे हर्षला, त्यामुळे औषध सुरू केले त्यासाठी. आणि सर्दी आता कमी आलेली आहे त्याची. त्रास होते, गरमी आता खूप वाढली आहे, त्यामुळे त्याला उष्णतेचा त्रास होतो आहे. आणि मलासुद्धा सर्दी ताप झाला होता, आता जरा बरं वाटते मला, त्यामुळे व्हिडिओ आला नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही गुरुवारी पाहाल, बुधवारचा व्हिडिओ आहे. मला नाही शूट करता आलं, त्यासाठी क्षमस्व. प्लीज समजून घ्या आणि प्लीज सपोर्ट करा.
तर मी इथे यूट्यूबमध्ये एक रेसिपी पाहिली होती रताळ्याचे वेफर्स म्हणून. तर इथे रताळी घरात होती म्हणून म्हटलं आपण ट्राय केले पाहिजे, कशी होते बघूया. बटाटे आणि केळ्याचे वेफर तर आपण नेहमीच खातो, तर काहीतरी नवीन आणि छान अशी रेसिपी मी करून पाहिली. यूट्यूबमध्ये मधुराज रेसिपी मी फॉलो करते, त्यांची रेसिपीज फॉलो करते. तर इथे मी त्यांचीच रेसिपी इथे करून पाहिलेली आहे. तर माझ्याकडे किसणी नव्हती, जे बटाटे वेफर्स करतात ना ती किसणी नव्हती. तर इथे माझ्याकडे जे आपण बटाटे सोलतो ना ते होतं, त्याने मी रताळ्याचे काप करून घेतलेत अशा प्रकारे.
तर इथे मी तेल तापत ठेवलं आहे. मी ही रेसिपी यूट्यूबवर पाहिली होती, रताळ्याचे वेफर्स, आणि म्हटलं आज आपल्याकडे रताळी आहेतच. मी थोडी रताळी उकडून घेतली आहे, आमच्या दोघांचा उपवास आहे, आणि 2 तुकडे मी बाजूला काढून ठेवले होते रताळ्याचे. एक मोठं रताळं होतं, त्याचे मी 2 भाग केले होते. तर म्हटलं रताळी आहेत तर वेफर्स आपण ट्राय करून बघायला हवे, हेल्दी ऑप्शन आहे. बटाट्याचे केळीचे वेफर्स तर आपण नेहमीच खातो, रताळ्याचे म्हटलं आपण ट्राय करूया कसे होतात. आणि माझ्याकडे काही किसणी वगैरे नाही आहे, जे वेफर्स वगैरे काढतात ना बटाट्याचे वगैरे, ती किसणी माझ्याकडे नाही आहे. आणि हे माझ्याकडे बटाट्याचे साल वगैरे काढतो ना आपण, बटाटे सोलतो, ते माझ्याकडे आहे. तर त्यानेच मी हे काप तयार करून घेतले आहे रताळ्याचे. मला आयडिया सुचली, आली डोक्यात की आपण याने बघूया ट्राय करून की तयार होत आहेत काय काप. तर झाले आहेत काप तयार, दोन्ही तुकडे मी किसून घेतले आहेत. आणि आता मी तेल तापत ठेवलं होतं, ते गरम झालं आहे. आता मी रताळ्याचे काप फ्राय करते आणि नंतर मग बघू वेफर्स कसे होतात. मीठ वगैरे आपण त्यात ॲड करू. गॅस मी स्लो ठेवलेला आहे, कारण स्लो गॅसवरच आपण, स्लो हीटवरच आपल्याला हे रताळ्याचे काप फ्राय करायचे आहे, जेणेकरून ते व्यवस्थित शिजले जातील, कच्चे राहणार नाहीत आतून. आणि मी फ्राय करून घेते. वर सुटणार आहे, त्याला मी घेऊन येते.
इथे तुम्ही बघू शकता छान असे कुरकुरीत वेफर्स तयार आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. इथे मी सेंधव मिठाचाच वापर करते, जेवणातसुद्धा मी तेच वापरते, पिंक सॉल्ट, सेंधव मीठ. आणि रताळी कशी गोड असतात ना, म्हणून इथे त्याची चव बॅलन्स करण्यासाठी थोडंसं तिखट मी इथे ॲड केलेलं आहे. मिरची पावडर आहे, ते आपण उपवासाला खाऊ शकतो. त्यात काही वेगळे मसाले मिक्स नाही आहे, फक्त मिरची पावडर आहे. तर इथे मी थोडी मिरची पावडर ॲड करून छान असे मिक्स करून घेतले आहे, जेणेकरून सगळ्या वेफर्सला ते एकसारखे लागले जातील आणि खातानासुद्धा छान वाटेल. त्यामुळे इथे मी व्यवस्थित असे पूर्ण मसाले वेफर्सला लावून घेते.
तर इथे वेफर्स तयार आहेत. आता मी तुम्हाला एक खाऊन दाखवते पीस. तर इथे एक वेफर्स घेतले, खूप छान झाले चवीला पण, कुरकुरीत झालेत, मसाला छान कोट झालाय सगळ्या वेफर्सला, मस्त आहे. पहिल्यांदा केले, मस्त झाली रेसिपी. आणि जो गोडवा असतो ना तिखटामुळे कसं तो बॅलन्स झालाय, जास्त गोड नाही लागत आहे, मस्त आहे. पटकन रेसिपी जर आपण केली नाही घरात रेसिपी, हे सगळे वेफर्स आहे ना पटकन संपवून टाकते सगळे, इतकी सुरेख आहे, मस्त, एक नंबर रेसिपी. खूप छान पदार्थ आहे रताळ्याचा, भारीच. आता हर्ष खातोय रताळं. उकडलेलं रताळे घेतले मी, अर्धा घेतले. आता मी हर्षला भरवते आणि आम्ही पण खाऊ तेच. बटाट्यापेक्षा रताळं हे पचायला हलकं असतं, म्हणून मी आज त्याला रताळं भरवणार आहे, पहिल्यांदा भरवणार आहे. छान मऊसूद मी शिजवलं आहे, उकडून घेतले. कुकरला लावलं होतं 5 ते 6 शिट्ट्या. आणि हर्ष आता खातोय. आणि थोडं मीठ ॲड केलेलं मी, अर्धा चमचा चवीनुसार. आणि माझा अवतार काय मी आता संध्याकाळी व्यवस्थित करेल किंवा थोड्या वेळाने आई आल्यावर, तोपर्यंत असाच अवतार. हर्ष माझे केस ओढतो, केस विंचरले तर. हर्ष खूप मस्ती करतो. हो, आम्हाला गाड्या फार आवडतात बघायला. आम्ही रोज गाड्या बघतो बाहेर बसून. ना हर्ष, रोज गाड्या बघतो रोज.
आणि आमची फेवरेट गाडी हम्माची गाडी, बैलगाडी जाते ना इथून, तर त्याला फार आवडतात बघायला. हम्माची गाडी बोललं ना की हा लगेच दाराकडे जाणार आणि मग आपल्याला सांगणार की बाहेर नाही. हम्मा हम्मा कशी करते? हम्मा कशी करते? पा दे. हा बोल. बाबा बाबा. आता नाही बोलणार तो, कॅमेरा बंद असला की बोलतो. बोलून दाखव सगळ्यांना. बाबा बा बा. हर्ष बाबा. हा काय काय? हा बाबा. हा कोण आहे? कोण आहे हा? हा कोण आहे? या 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 या. बाय नाही करायचं, बोलवायचं. या सगळ्यांनी जेवायला, या सगळ्यांनी जेवायला. कर कर, जेवायला या आमच्याकडे. या या. बोलो, असं असं बोलो. ठीक आहे, मग बाय कर. बाय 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 कर. बाबा बाय बाय. अरे बापरे, बाय करतो सोनू आमचं. हा कर कर. हर्ष कुठे आहे? हर्ष.
तर मी असंच हर्षला रोज खेळता खेळता भरवते. तर आजचा व्हिडिओ एवढाच. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. काही आयडियाज असतील, काही सजेशन असतील तर प्लीज मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.